नक्कीच मित्रांनो, तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता, माझ्या पाठीमागे नदी आहे आणि त्या नदीच्याच बाजूला हा डोंगर आहे आणि डोंगरामध्ये नारळांच्या झाडांच्या बागा आहेत. पाठीमागे तुम्ही बघताय, खूप छान अशी ही मोठी नदी आहे आणि या नदीमध्ये मच्छीमारही केली जाते. आणि या गावातून दुसऱ्या गावामध्ये जर तुम्हाला जायचं असेल तर इथे होडीचीही व्यवस्था आहे. त्या होडीमधून तुम्ही दुसऱ्या गावी जाऊ शकता. बघू शकता ही किती लांब अशी ही नदी आणि खूप जोरदार इथे हवा सुटलेली आहे. खूप छान वाटत आहे हा प्रसंग.